Beed citizen live update.
शहरातील मोमीनपुरा भागातील शेख नवीद शेख चांद याच्या विरुद्ध पोलीस प्रशासनाने MPDA कारवाई करून हसूल कारागृहात रवानगी केली आहे. त्याच्या विरुद्ध दाखल झालेले अनेक गुन्हे खोटे आणि कौटुंबिक वादातून झालेले आहेत. त्यामुळे प्रशासनाने शेख नवीद यांच्यावरील MPDAचा पुनर्विचार करून कारवाई मागे घ्यावी या मागणीसाठी मोमीनपुरा भागातील नागरिकांच्या शिष्टमंडळाने आज निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की शेख नवीद यांच्याविरुद्ध 7 गुन्ह्यांची नोंद पोलीस अभिलेखावर दाखवून त्यांच्याविरुद्ध MPDA कारवाई करण्यात आली आहे. वास्तविक पाहता ज्या महिलेने शेख नवीद शेख चांद यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहेत ती नात्याने शेख नवीद यांची चुलती आहे. घर आणि शेत जमिनीबाबतचा हा कौटुंबिक वाद असून सदर महिलेविरुद्ध तक्रार देखील देण्यात आलेली आहे. तरीही पोलीस प्रशासन महिलेविरुद्ध कारवाई न करता शेख नवीद यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करतात. याविषयी आम्ही वारंवार विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक बीड आणि जिल्हाधिकारी यांना निवेदने दिलेली आहेत, परंतु आमच्या अर्जाची कसल्याही प्रकारची दखल न घेता शेख नवीद यांच्याविरुद्ध MPDA कारवाई करण्यात आली आहे. शेख नवीद यांचे गल्लीत आणि मोहल्ल्यात कोणासोबतही भांडण नाही, साधी NC सुद्धा झालेली नाही. शेख नवीद हा सुशिक्षित आणि युवा असून त्याच्याविरुद्ध अशा प्रकारची झालेली कारवाई त्याच्या आयुष्यातला हानी पोहोचू शकते. त्यामुळे या MPDAचा पुनर्विचार करून कारवाई मागे घ्यावी अशी मागणी शिष्टमंडळाने केली आहे. Citizen live अपडेटसाठी शेख वसीम, बीड.
मुख्य कारण ऐसा है कि बीड पुलिस स्टेशन की जानिब से नवीद वल्द शेख चांद इनामदार, इनके ऊपर MPD की मातहत कार्रवाई हुई है और पुलिस ने अगर कार्रवाई की है कागज़ों आधारे, हमको पुलिस का कार्रवाई हुई, पुलिस का विरोध नहीं है, लेकिन उनका के कार्रवाई के ऊपर पहले इन्वेस्टिगेशन होना चाहिए था, क्योंकि नवीद के ऊपर अगर इतने सारे दाखिल है तो वो एक ही फर्द ने किए हुए, एक ही इंसान ने किए हुए हैं, उसकी चौथे उनके ऊपर गुन्हे दाखिल होना चाहिए था। अगर इसके अलावा वो अगर तीसरे और झगड़े होते, कोई और चौथा आदमी, दूसरा आदमी अगर तकरार करता तो समझ ले सकते थे कि भाई उनका जो है रिकॉर्ड बहुत ज़्यादा खराब था। लेकिन मुझे ऐसा लगता है कि वो उनका कौटुंबिक झगड़ा है और कौटुंबिक झगड़े में एक ही फरियादी ने बार बार तकरार दाखिल करी हुई है और वो कौटुंबिक झगड़ा है, वो घरेलू झगड़ा है, घर का प्लाट का और रास्ते का कुछ झगड़ा है, वो कौटुंबिक झगड़ा है। कौटुंबिक झगड़े में बार बार उनके ऊपर गुन्हे दाखिल हुए हैं। फिर बोलना चाहता हूँ प्रशासन से एक बार फिर से उसकी इन्वेस्टिगेशन की जाए और इन्वेस्टिगेशन सही तरीके से करके उसके ऊपर निर्णय लिया जाए।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.